लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र पूजेनंतर रात्री घडलेल्या त्या प्रसंगामुळे कलाचं आयुष्य बदललेलं आहे. कालच्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलेलं आहे की जागरणाच्या रात्री खूप दारू प्यायल्यामुळे आता मात्र इकडे अद्वैतने कलाच्या रूममध्ये येऊन तमाशा केलेला आहे, कलाला मिठीत घेतलेला आहे आणि त्यानंतर भयानक प्रसंग घडलेला आहे. पण या रात्रीनंतर उजडलेल्या सकाळी घडलेला प्रकार हा अजून भयानक असणार आहे. या प्रसंगानंतर कलाचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं असणार आहे आणि आता अद्वैतने कलाला गच्च मिठीत ओढल्यामुळे त्या क्षणाला असं काही घडतं की त्यामुळे सकाळी उठल्यावरती अद्वैतला तो भयानक प्रसंग आठवताच आता मात्र मालिकेमधली सगळी समीकरणं बदलून जाणार आहेत. कलाच्या आणि अद्वैतच्या आयुष्यामध्ये जबरदस्त टर्निंग पॉइंट आलेला आहे. या प्रसंगाने नियतीने दोघांना जवळ आणण्याचं कारस्थान केलेलं आहे. पण पूजेनंतर घडलेल्या रात्री सकाळी असं अजून एक प्रकार घडतो की ज्यामुळे आता मात्र कलाला चांदेकरांच्या घरामध्ये मोठ्या सुनेचं हक्काचं स्थान मिळतं. आता तो प्रसंग काय असतो, अद्वैतने कलाला गच्च मिठीत रात्री ओढल्यावरती सकाळी उठल्यावरती काय घडतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. संगीता लपून छपून आपल्या मुलीचं हे सुख पाहण्यासाठी आलेली असते, कारण आपल्याला आमंत्रण तर येणार नाही, मग निदान आपली पोरगी नटून थटून चांदेकरांची कशी इथे मिरवते हे पाहण्यासाठी संगीता येते. आता मात्र अद्वैत कलाला न घेता बाहेर आल्यामुळे शेजाऱ्यांच्या मध्ये खूप चर्चेला उधाण येतं की एक बहीण यांची पळून गेली, आता लग्नानंतर ही दुसरी पण पळून गेली की काय. त्याच वेळेला आबा सांगतात, अद्वैत यापुढे लग्नानंतरचे कोणतेही विधी करायचे असतील ना तर तुला यानंतर बायकोला घेतल्याशिवाय कुठेही जाता येणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, बायकोला घेतल्याशिवाय तुला कसंही कुठेही जाता येणार नाही. गोंधळी म्हणतात हो, कारण आता ती तुमची अर्धांगिनी आहे, कोणतंही काम करताना तुम्हाला एकमेकांच्या सोबत जोडीनेच काम करायला लागणार आहे. आता तोपर्यंत सुंदर तयार होऊन कला येते. कलाने बोलल्याप्रमाणे चांदेकरांच्या घराण्याची मोठी सून शोभेल अशीच कला तयार झालेली असते. मग कला आल्यावरती सगळे प्रतिष्ठित मंडळी कलाचं कौतुक करायला लागतात. संगीता मात्र याची डेई याची डोही आपल्या कलाला पाहत असते आणि आता सगळेच जे शेजारी पाजारी आलेले असतात कलाला पाहून खुश होतात. अखेर कला नटून थटून समोर येते आणि पूजेला बसते. अद्वैत सुद्धा दोन क्षण कलाकडे पाहतच बसतो. त्याच वेळेला पूजेची सागरसंगीत तयारी होते, गोंधळ सुरू होतो, दिवटीचा खेळ होतो, आबा स्वतः नाचायला लागतात. चांदेकरांच्या घराण्याला परंपरेला पार पडतील असे सगळे विधी होतात.
आता कलाने अद्वैतच्या हाताला हात लावत आता पूर्णपणे नवरीचं सगळी वचनं पूर्ण केलेली असतात. अद्वैत कला एकमेकांकडे पाहत असतात. अद्वैत आणि कलाला पहिल्यांदा एकमेकांचा लग्नानंतर स्पर्श झालेला असतो. आता मात्र सरोजला आपल्या मुलाला हे सगळं मनाविरुद्ध करावं लागतंय म्हणून वाईट वाटत असलं तरी अद्वैत हे सगळे रीतीभाती प्रतिष्ठेसाठी करत असतो. मग सगळेजण छानपैकी डान्स करतात, ड्युटीचा डान्स होतो, अद्वैत कलाचं सगळं संपन्न होतं. इकडे हे सगळं आता भरल्या डोळ्याने संगीता पाहत असते. मग मात्र आता तिला उचलून घेण्यासाठी सांगितलं जातं. अद्वैत आधी नकार देतो, पण नंतर आबाने सांगितल्याप्रमाणे तिला तो उचलून घेतो. उचलून आता त्या भोवती गोंधळाच्या भोवती एक राऊंड मारतो आणि आता हे सगळा गोंधळ संपन्न होतो. गोंधळ संपन्न झाल्यावरती अद्वैत स्वतःवरती चिडतो. काय काय करायला लागतं या मुलीमुळे? इच्छा नसताना तिला उचलून घ्या, इच्छा नसताना ती माझी बायको आहे हे सगळं जगासमोर दाखवा, हे सगळं त्याला सहन होत नाही. आणि रात्रीच्या वेळेला चिडलेला अद्वैत आता कलाच्या स्टोर रूममध्ये येतो. तोपर्यंत नैना आता राहुलला भेटायला आलेली असते. नैना ज्या वेळेला राहुलला भेटायला येते तिने विचार केलेला असतो हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे, जर आपण गोंधळाच्या वेळेला तिकडे गेलो आणि राहुलला भेटलो तरच तो आपल्याला तिकडून परत पाठवू शकत नाही, कारण त्याच वेळेला सगळे चांदेकर आणि इतर प्रतिष्ठित मंडळी असतील, त्यांच्यासमोर राहुल आपल्याला काहीच बोलू शकत नाही आणि त्याला नाईलाजाने का होईना पण आपल्याशी बोलायला लागेल. मग आपण सगळ्यांसमोर आपली बाजू याच वेळेला मांडायची. पण ज्या वेळेला नैना राहुलला भेटायला येते राहुल खूप तमाशा करतो आणि तो म्हणतो, चल हट, तू इकडून निघून जा, तुझ्यासारख्या खोटारड्या मुलीसोबत मला संबंध ठेवायचे नाहीयेत, तू आमची फसवणूक केलीस, घरामध्ये तुमच्या घराविषयी किती वातावरण चिघळले माहितीये, जर मी नुसतं विषय जरी काढला ना की मी तुझ्यावरती प्रेम करतोय आणि तुझ्यावरती पळून गेलोय तर तुझ्या अख्ख्या खानदानाला, आमचं खानदानना जिवंत जाळून टाकेल. लक्षात येतंय, एक तर ऑलरेडी सगळी लोकं चिडलेली आहेत आणि त्यानंतर दोन खानदानाचं वैर होईल, तू इथून निघून जा. नैना म्हणते अद्वैतला मी सगळं सत्य सांगेन. राहुल म्हणतो जा सांग, कोणी तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, तुझ्याकडे काय प्रूफ आहे ग की तू माझ्यासोबत होतीस म्हणून. मग मात्र नैना थोडीशी गडबडते आणि ती राहुलला म्हणते, राहुल तुझं माझ्यावरती प्रेम होतं ना, आपण प्रेमाने या सगळ्यांना जिंकू ना. राहुल म्हणतो चल हट इथून तू, आता मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये, खोटं बोललीस तू माझ्याशी, श्रीमंतीचं नाटक तू माझ्याशी केलंस आणि आता माझ्याकडून अपेक्षा करतेस, असं म्हणत राहुल आता नैनाला हकलून देतो. पण त्याच वेळेला त्याला भीती असते की नैना परत काहीतरी कारस्थान करेल आणि आपल्या विरुद्ध जर घरच्यांना तिने भडकवलं तर. मग मात्र राहुल दुसरा डाव रचतो. तोपर्यंत इकडे आता विधी आटपून कला आपल्या रूममध्ये आली असता.
अद्वैत येऊन कलाला मिठी मारतो. आता खरं तर हे सगळं राहुलचं कांड असतं. राहुलने आपण पाहिल्याप्रमाणे अद्वैतला खूप सारी दारू पाजून त्या रूममध्ये पाठवलेलं असतं. कला त्याला ढकलते, तो कलाला I love you म्हणतो, पण I love you म्हटल्यानंतर I love you Naina, I love you Naina असं म्हणायला लागतो. मग कला त्याला झोपवते एका ठिकाणी, त्याच्या अंगावरती टाकते, शूज काढते आणि त्या रात्री तो कलाच्याच रूममध्ये, स्टोर रूममध्ये झोपतो. त्या रात्री तो कलाच्या रूममध्ये झोपल्यावरती मग मात्र आता चर्चेला उधाण येतं. ज्या वेळेला तो सकाळी उठतो आणि आपण आदल्या रात्री काय केलं हे सगळं अद्वैतला आठवतं. आदल्या रात्री आपण खूप सारी दारू पिऊन कलाच्या रूममध्ये आलो होतो. कलाच्या रूममध्ये आल्यावरती आपण तिला जवळ घेतलं, तिला मिठी मारली आणि तिला आपण म्हटलेलं सगळं आठवतं की आहा आज आपला हनीमून आहे. पण त्याच वेळेला अद्वैतला पुढचं काही आठवत नसतं. आपण खूप मोठी चूक केली, चांदेकरांच्या इभ्रतीला अजिबात पटणार नाही असं कृत्य केलंय. आता अद्वैत स्वतःशीच खूप लाजतो. यानंतर आता कलाला कशी मी डोळे तिच्याशी मिळवू, कसं करू? अद्वैतला स्वतःचीच खूप लाज वाटायला लागते आणि त्याला नक्की रात्री काय घडलं आठवत नसतं. त्याला असं वाटतं आपण कलासोबत काहीतरी चुकीचं केलेलं आहे. अद्वैतचा हा गिल्टच आता कलाच्या जवळ त्याला घेऊन जाणार असतो. आता सकाळी उठल्यावर त्याला हे सगळं आठवतं. समोर कला येते, केस विस्कटलेले, भांगेतलं कुंकू विस्कटलेलं, साडी विस्कटलेली आणि अशा अवस्थेत कलाला बघून अद्वैतला अजूनच भीती वाटते. भयानक प्रकार आठवत आता कला इकडे उभी आहे आणि अद्वैत तिच्या जवळ येतो. त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी इकडे आता नैनाने दुसरा भयानक प्रकार करून ठेवलेला असतो, कारण राहुलने आपल्याला नाकारल्यामुळे नैना जीव द्यायला गेलेली असते. या दोन प्रसंगामुळे कला आणि अद्वैत यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार असतं. अद्वैतच्या मनात गिल्ट असते की आपण कलासोबत चुकीचं केलंय. कलाला माहिती असतं अद्वैतने काही चुकीचं केलेलं नाही, पण कलाच्या मनात गिल्ट असते ती नैनाने चुकीचं केल्याबद्दल. नैनाने अद्वैतला या अवस्थेत आणून पोहोचवले म्हणून कलाच्या मनात गिल्ट असते आणि दोघांच्या मनामध्ये असलेली ही गिल्ट दोघांचं आयुष्य बदलून टाकणार असते आणि त्यातच नैना जीव द्यायला निघालेली असते. त्या सगळ्यामुळे कला आणि अद्वैतच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळत दोघं जण एकमेकांच्या जवळ येणार असतात.